नमस्कार. खरं तर चाळीसगाव तालुक्यामध्ये एक ज्याला आपण म्हणतो की गेल्या अनेक वर्षापासून तांडे मुख्य प्रवाहात येण्यापासून वंचित राहत असलेल्या तक्रारी वारंवार येत होत्या. यामध्ये मागील काळात सरकारच्या माध्यमातून बंजारा लभान समाजाचे जे तांडे होते तिथं अनेक शासकीय योजना तांड्यांवर आणण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून झाला. शासनाने तसे देखील निर्णय निर्गमित केले, समित्या स्थापन झाला आणि आता तर चाळीसगाव तालुक्यातले जवळजवळ चाळीस तांडे यातले काही तांडे मधल्या काळात ग्रामपंचायतीला विभाजन करून त्यांना एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यात आलं. आणि आता मी या माध्यमातून सगळ्याच समाजकारणात, राजकारणात काम करणाऱ्या सर्व समाजातल्या तांड्यावरच्या सहकाऱ्यांना, गावकऱ्यांना, गाडा हाकणाऱ्यांना विनंती करेल की साडेतीनशे पेक्षा तीनशे पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावांचं अस्तित्व वेगळ्या पद्धतीने निर्माण करून त्यांना महसुली दर्जा देण्याचं काम आपण हातात घेतलेलं आहे. या माध्यमातून खरं तर माझ्यासोबत काम करणारा आमचा सहकारी दिनकर यांनी मधल्या काळात बऱ्याचशा प्रस्तावांचा पाठपुरावा करून त्या वेगळ्या आम्ही विभाजन केला. अजून ज्या ज्या गावांना तांडे वेगळे करायचे असतील त्यांनी प्रस्तावाचा फॉर्मॅटमध्ये माझ्या कार्यालयात संपर्क साधावा, दिनकर राठोड यांच्याकडे ते प्रस्ताव द्यावे. ते प्रस्ताव शासन स्तरावर ग्रामपंचायती विभाजन करून देण्याची जबाबदारी आम्ही स्वतः घेणार आहोत. तुम्हाला कुठेही चकरा मारायची गरज नाही, हेलपाटा मारायची गरज नाही. आपण महसुली गावासंदर्भातचे प्रस्ताव लवकरात लवकर व्हिडिओ आणि माझ्या कार्यालयाच्या माध्यमातून लवकरात लवकर संपर्क साधून द्यावे. धन्यवाद.